पेशंट पूर्ण क्लिअर होतोय. आता इंग्लंडला त्यांनी तपासणी केली त्यावेळी त्यांना अजिबात नो गॅरंटी म्हणून सांगितलेली आहे लंडनमध्ये.
रामराम मंडळी, आपण आज सह्याद्री पर्वतरांगेचा जो खजिना आहे त्याच्यातनं आपण जडीबुटी जो अ, वनौषधी उपचार पद्धती या आपल्या सह्याद्री पर्वतरांगेत होते, अशा सह्याद्री पर्वतरांगेत होणारा जो काय अ, आयुर्वेदिक उपचार पद्धती आहे त्या उपचार पद्धतीतलं वनश्री जडीबुटी हे आपलं सेंटर आहे, वनश्री जडीबुटी केंद्र आहे. तर इथं बऱ्यापैकी अ, हे तीन पिढीचे जे उपचार आपल्याकडे चालू आहेत, तर हे कशा पद्धतीने हे उपचार चालतात आणि आपण याला कशा पद्धतीनं आपण अ, हे उपचाराची प्रणाली चालते आपण पाहायचं आहे. हा, तुम्ही अ, कोणत्या गावावरून आलाय?
केंबडी.
अ, केंबळी काय?
केंबडी.
हा हा. मग आता अ, म्हणजे ह्या वनश्री आपलं जे जडीबुटी आहे ना, अ, ते तुम्हाला कुणाकडनं समजलं?
हम्म. अ, ते जवळच एक बेल्लवळे गाव आहे, तिथून त्या काकीने सांगितलं असं असं आयुर्वेदिक आहेत, अ, मानी सुक्याची वाडी, म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
हा हा. हा हा. हा हा. हा हा. हा हा हा. म्हणजे ते पेशंट अगदी चांगले बरे झाले.
हा, ते पेशंट ठीक झालेलं आहे.
हा हा.
म्हणजे पूर्ण त्यांचं हे झालेलं, गुडघे एवढे म्हणजे बसता उठता येत नव्हतं त्यांना, सांधेदुखीचं.
हा हा हा.
त्यांनी म्हणले सहा महिने त्यांनी औषध कोर्स केला, त्याच्यामुळे त्यांना आता पूर्ण कव्हर झालेलं आहे.
हा हा. हा हा. हा हा. मग त्यांच्याकडनं समजलं, तुम्ही आता तिकडनं कागलवरनं आलाय, इकडं आलेला आहे.
कागलवरून इकडं आलेलो आहे.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
हम्म. ठीक.
तुम्ही गाव नाव कसं तुमचं?
भीमराव देसाई.
गाव?
मसवे गारगोटी.
हा. अहो, कोणत्या औषधासाठी तुम्ही काय म्हणजे नेमकं औषधाचे इथं मिळतं ते कुणाकडून समजलं तुम्हाला?
गावातल्या लोकांच्याकडून.
समजलं काय?
होय.
हा, मग कोणत्या औषध आता काय म्हणजे क- कशाच्या सं
आता ते आमच्या एका मित्रांना बाहेर एक कॅन्सरचं औषध पाठवायचं आहे.
हा. हा हा हा.
ते इथं मिळते असं समजलं.
म्हणून तुम्ही आलाय.
होय.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. मग हे औषध घेऊन जाऊन काय तुम्हाला कशा पद्धतीने त्याचा अ, हे येतोय ते तुम्ही पुढच्या वेळी आम्हाला कळवा.
ठीक आहे ठीक आहे.
चालेल चालेल.
ओके.
आणि आता नेमकं तुम्ही कुणाकडे आलाय? वनश्री आपले अ, वनश्री यशवंत देसाई, वनश्री जडीबुटी सेंटर.
मानेचे यशवंतराव देसाई. हो.
हा, चालेल, ओके, धन्यवाद.
Thank you.
तुमचं नाव कसं?
अनिता राजेंद्र सुतार.
अनिता राज राजेंद्र सुतार. हां, गाव कोणतं?
गारगोटी.
गारगोटी. तर आता कोणत्या औषधासाठी तुम्ही आलाय?
अं, पित्ताचे खडे झालेत म्हणून आले.
होय काय?
हं.
मग कुणाकडनं समजलं तुम्हाला?
इथं आमचे पाहुणे आहेत पाटगावात, त्यांच्याकडून समजलं.
होय काय? पाहुण्यांचं नाव कसं?
अं, काकांचं नाव आता पंढरी शेपडे.
हां हां, मग ठीक आहे ठीक आहे. त्यांच्या हां त्यांच्याकडनं समजलं ना?
हां.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि मग तुम्ही आता मानीत आलाय, आणि डॉक्टरांचं नाव यशवंत देसाई माहीत आहे ना?
हां, मानित आले. हां, माहीत.
हां, मग त्यांच्याकडे आलाय.
हां.
ठीक आहे, चालेल, ओके. मग पुढ- म्हणजे तुम्ही आता हे औषध घेऊन झाल्यानंतर तुम्हाला कसा म्हणजे त्याचा म्हणजे अनुभव येतो, त्यानंतर पुढच्या वेळी तुम्ही सांगू शकताय की नेमकं तुम्हाला त्याचा म्हणजे बरं वाटलं की नाही ते. चालेल, चला, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव धनश्री कृष्णात माळी.
हां.
मी इस्पुर्लीतून आलो आहे. मला पित्ताचा त्रास होता अडीच वर्ष, छातीत वगैरे दुखत होतं.
हां हां.
अँजिओग्राफी माझी झाली आहे, पण आता मला इस्पुर्लीतूनच कळालं की इथं मानीमध्ये औषध मिळते म्हणून.
औषध मिळते असं समजलं. हां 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 हां.
हां, वनश्री औषध मिळते म्हणून इथं आयुर्वेदिक.
यशवंत देसाई.
हां, यशवंत देसाई त्यांच्याकडून.
यशवंत देसाई. हां हां. आता
मग आता पंधरा दिवस झाले मी औषध घेतले आणि आता मला त्याचा रिझल्ट चांगला आला आहे.
हां. म्हणजे आता काही त्रास नाही आहे?
मला काही नाही, छातीत वगैरे दुखत नाही आता.
चालेल चालेल, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
अं, तुमचं नाव काय पूर्ण, गाव काय?
अ, विजय अंकुश चौले, राणा खेबवडे.
हा
अ, मी ते संधिवाताच्या औषधासाठी आलेलो होतो. मला सिग्नल इथनं अ, माहिती मिळाली.
हा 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 हा.
तिथला पेशंट बरा झाला आहे, त्यामुळे इथं औषध न्यायला आलेलो आहे.
चालेल चालेल, ठीक.
कृष्णा रामचंद्र कोळगे, मी नांगरगावहून इकडं आलेलो आहे औषधासाठी. यशवंत देसाई स साहेब यांच्याकडे अ, बरेच काही औषधं चांगली मिळतात. माझ्या इथं मला असा पत्ता मिळाला की बाबा इथं संधिवात किंवा आणि काही आयुर्वेदिक औषधं मिळतात. पण माझी आत्ती एकदम लोक झाली होती, पण या औषधामुळं माझ्या आत्तीला एवढा गुण पडला की बाई झोपलेली ती आता फिरते, कॉलेज शाळा करते, शाळेला शिक्षक आहे, शिक्षक गुण सगळे त्या औषधाचा एवढा गुण पडला आहे की बघायलाच नको की माणूस जाग्यावर एकदम स्ट्रॉंग झालेला आहे. आणि मी दुसरं औषध मला पाहिजे होतं याच्यासाठी आणि मी एकदा आज आलेलो आहे. तरी अ, व्यवस्थित इथली ट्रीटमेंट आहे आणि एकदम आयुर्वेदिक औषधी हे घेण्यासारखं आहे. आणि एक श शरीराला एक आयुर्वेदिक अ, ह्यो दव्यामुळं की माणूस अ, ग- पन्नास टक्के बाद झालेला चांगले झालेला आहे. नम ओके, नमस्ते.
ठीक आहे, चालेल मग, चालेल, धन्यवाद.
तुमचं गाव कोणतं?
कुरुकली.
कुरुकली. हां, नाव कसं?
हां, महादेव पाटील.
हां, कोणत्या औषधासाठी आला आहे?
आईला संधिवात आहे, त्यासाठी आलेलं औषध न्यायला.
होय काय?
हां,
कुणाकडनं समजलं?
असंच बाहेरून समजलं होतं.
बाहेरून समजलं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद.
वसंत बळवंत पाटील, गाव कुरुकली.
हां हां. गाव? कुरुकली.
हां.
हां हां. मग आता ह्या औषधासाठी तुम्हाला कुणाकडनं समजलं?
अशीच मला माहिती लागली, त्यामुळं मी आलो आहे औषध सं संधिवाताचं औषध.
हां हां हां. संधिवाताच्या औषधासाठी.
हां, हो.
आणि तुमच्या इकडे काय तुम्ही औषध घेऊन गेलेल्यांना काही गुण आला आहे की नाही असं काय?
आला आहे असा क रिझल्ट चांगला आला आहे, त्यामुळं आम्ही न्यायला आलो आहे,
हां हां. म्हणजे कुठं आला आहे? मानीत, यशवंत देसाईंच्याकडे.
मानित आलो आहे यशवंत देसाईंच्याकडं.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.
तानाजी गोविंद सुतार. मी राहणार उंदरवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
गाव कोणतं? हां हां
मी इथं मुलग्यासाठी औषधासाठी आलो होतो
हां.
आणि मला मला आमच्या गावातले एक वे व्यक्ती बोलले की बाबा इथे इथं असं औषध मिळते, तुम्ही जावा तिथे.
कुणाकडून तुम्हाला समजलं? हां हां हां.
मी इथंपर्यंत आलो.
हं,
मला आता औषधं मुलाला माझ्या चालू आहेत आणि याच्यावर
हां. यांचं हे वनश्री वनश्री जडीबुटी सेंटर आहे, ते यशवंत देसाई ना?
हे हां, यशवंत हे हां हां.
हे हे यांच्याकडं. हां हां.
यांच्याकडं मला औषधं मुलग्यासाठी चालू आहेत आणि मला याचा रिझल्ट आहे, चांगला रिझल्ट आहे.
हां हां चांगला रिझल्ट आला. चालेल चालेल.
अ, नमस्कार, माझं नाव श्रद्धा रणजित मोरबाळे. मी कलनाकवाडीवरून आले, तालुका भुदरगड.
औषधासाठी म्हणजे नेमका आता तुम्हाला काय त्रास होत होता?
मला संधिवाताचा त्रास होता खूपच आणि त्याच्यासाठी मी आले औषध घ्यायला.
हा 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 मग याच्या अगोदर तुम्ही आल्यानंतर आता तुम्ही किती वेळ आलाय?
जवळजवळ पाच ते सहा वेळा आले. आम्ही तीन महिने झाले औषध खातोय कंटिन्यू आणि बराच एक पन्नास टक्के फरक पडलाय मला.
हा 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 म्हणजे तुम्हाला आता त्याचा, अ, चांगला गुण आला.
होय.
ठीक आहे, म्हणजे अ, औषध तुम्हाला बऱ्यापैकी मॅच झालेलं आहे.
आहे, होय.
हा, चालेल. आणि हे तुमचे मिस्टर?
होय.
हा.
नमस्कार, मी रणजित मोरबाळे.
हा
तर अ, यांच्या संधिवाताच्या तक्रारीकरता आम्ही आता जवळजवळ तीन महिने झाला औषध घेतोय आणि सध्या आम्हाला बऱ्यापैकी चांगला फरक पडलेला आहे. आणि अजून एक दोन महिने अ, मामाने सांगितल्याप्रमाणे औषध कंटिन्यू केल्यानंतर आम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार आणि त्याची खात्री त्यांनी दिलेली आहे आणि आम्हाला देखील आहे.
हा ठीक आहे, चालेल. बरं, आता औषध तुमचं कशा पद्धतीने घेतले ते जर आपण एकदा बघू.
आभार. ठीक आहे.
हां, यशवंत हरी देसाई माझं नाव. भुदरगड तालुक्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमचं गाव आहे मानी म्हणून. आणि हा आमचा तीन पिढीचा वैद्य म्हणून व्य- व्यवसाय आहे. हा व्यवसाय म्हणून नाही तर एक सेवा म्हणून आमच्या कुळामध्ये चाललेला हा एक सेवा आम्ही करतोय. त्यात नगण्य म्हणजे एक नगण्य मजुरी म्हणून आम्ही पोट भरण्यासाठी पेशंटकडून पैसे घेतले जातात. आणखीन
आणि याच्या अगोदर याच्या अगोदर आपण पैसे घेत नव्हतो ना, म्हणजे किती वर्षापासून आता आपण
मी या- याच्या अगोदर आज तीन पिढीचा हा धंदा आहे आमचा, तीन पिढीचा.
नाही नाही, तुम्ही वयाच्या कितव्या वर्षापासून?
मी माझ्या वयाच्या वीस वर्षापासून हा न- एक त्यावेळेपासून आता माझं अडुसष्ट वय आहे.
म्हणजे वय वीस होतं त्यावेळी, पण या पैसे आपण घेत नव्हतो, कधीपासून पैसे घेत नव्हतो?
आणखीन पैसे हे तीन पिढीत घेतले जात नव्हते, पण आता
पण आता अलीकडे किती दिवसापासून पैसे आपण घेत
मी वीस वर्षाच्या सुरुवातीला त्या स्वस्ताईला आजची जी मजुरी पाचशे रुपये माणसाला आहे, त्यावेळी ती मजुरी अडीच आणि तीन रुपये होती. त्यावेळी त्या मजुरीचे पैसे किती वेळ लागतोय औषधं बनवायला, जंगलातून वनस्पती आणायच्या, त्याची भुकटी तयार करायची डंगावर नेऊन आणि त्या भुकटीतून योग्य मात्रेमध्ये पेशंटला ते मिसळून द्यायचं. आज कोट्यावधी पेशंट केलेले आहेत आणि मी अशा मग ठिकाणी आहे.
नाही, आता आपल्याकडे काय रजिस्टर आहे का त्याचं?
आपल्या माझ्याकडे च्या सुरुवातीपासूनचे नंबर होते, तर असे रजिस्टर आहे.
ते रजिस्टर दाखवावी.
पप्पा तुम्ही दाखवा. पप्पा तुम्ही दाखवा.
असे.
तर नाही, आता हे रजिस्टरचा हा नंबर आहे ना?
नंबर नाही आहे, फोन नंबर आहे.
आता नाही, नंबर बंद केले
पण मला दाखवा.
नंबर मी जे आहे ते
पप्पा द्या.
बंद केले.
नंबर जे आहे दाखवतो.
पप्पा पप्पा
हा ठीक आहे.
पंधरा वर्ष झाली नंबर बंद.
पप्पा मला.
चार बारा दोन हजार अकराला नंबर बंद केलेत.
नाही, हा नंबर आहे ना,
हा नंबर आहे, हा त्याच्या पाठीमागच्या पेशंटचे नंबर आहेत, ते नंबर आहे.
एवढा असा हा नंबर लांबडा झालेला आहे. एवढे सगळे पेशंट हे केलेले आहेत. आता हा पेशंट आहे रत्नप्रभा नारायण देसाई, खानापूर. तर त्यावेळी ते आले होते, तर त्यांचा आता नंबर आहे बघा. तर अकराला हा नंबर हे सगळे सगळे बंद केलेले आहेत. अकराला दोन हजार अकरा पासून एकोणतीस अकरा दोन हजार अकरा. तर असे हे नंबर आता बंद केलेले आहेत घ्यायचे. आता फक्त नावं घेतली जातात. तर जो सिरियल नंबर होते ते एवढे झालेले आहेत. एक आकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे पंधरा डिजिट एवढा नंबर झालेला आहे त्याचा. आता ते नंबर घ्यायचे बंद केलेले आहेत. ठीक आहे, चालेल. मग आता यांना नेमकं आता हे जे पेशंट आले यांना नेमका संधिवाताचा म्हणजे हे किती वेळ आले तर आपल्याकडे?
हे तीन महिने त्या आलेत. आता हा तिसऱ्या महिन्याचा औषध दिलेला आहे आणि सहा महिन्याचा कोर्स आहे. हा परत आयुष्यात कधीही होत नाही विकार. एवढा कोर्स दिला की पेशंट पूर्ण क्लिअर होतोय. आत्ता साठ टक्के पेशंटला गुण आहे. आणि
आता ह्यांचं जे औषध आहे ते कसं पॅकिंग केलेलं आहे?
ही असे पॅकिंग असतं. एक आठवड्याला हा एक डोस आहे. हा त्या काही किराणी मालातले औषधांचे साहित्य टाकावं लागतं, जिरं, साखर, वेलदोडे, आणि ते नारळाच्या रसातून प्यायचं असतंय. असं आठवड्यातून फक्त तीन दिवस घ्यायचं आहे. आणि दुसरं औषध आहे,
हे हे औषध आता हे औषधच द्यायला चालू आहे का?
हा हे औषधच द्यायला चालू आहे.
हे अशा पुड्यात नाही येते ते
असे चूर्ण येते, असं चूर्ण येते ते. आणि हे तीन वर्षात त्याला आयुष्य असतं ह्या पावडरीना, कारण ते तीन वर्ष गा बाद होत नाही.
पावडर.
आणखी पूर्ण शंभर टक्के त्यात भेसळ काय नसते आणि पूर्ण आयु आयुर्वेदिक पावडरी वनस्पतींच्या असतात.
तरी आपल्याकडे कुठल्या कुठल्या गावातून पेशंट येतात?
ऑल इंडिया पेशंट आहेत.
नाही नाही, पण काय गावांची नावं काय असतात?
गावांची नावं म्हणजे कर्नाटक, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, बंगाल, पंजाब असे जे
नाही नाही, मागच्या वेळी मागच्या वेळी ते अमेरिकेवरून काहीतरी पेशंट आला होता,
अमेरिके इंग्लंडमधून एक पेशंट आला होता.
त्यांचं काय नाव?
काहीतरी नाव आहे, डोंगरकर असं काहीतरी नाव आहे.
डोंगरकर काय ते
इंग्लंडला त्यांनी तपासणी केली त्यावेळी त्यांना अजिबात नो गॅरंटी म्हणून सांगितलेले लंडनमध्ये. मग कोल्हापूरची एक व्यक्ती त्यांचा मित्र होती आणि त्यांनी त्यांना कोल्हापूरमध्ये आणलं.
ते आले, आता ते बरे आहेत.
आता शंभर टक्के बरे झाले. या गोष्टीला पाच वर्ष होऊन गेले.
हे माहिती पत्रिका म्हणजे कशा कशा विकारावर औषध दिलं जातंय आणि कोणकोणते त्याला पथ्य काय आहे, ते किती दिवस घ्यायचं आहे, अशी माहिती प अशी दिली जाते पत्रिका.
अशी माहिती पत्रिका पेशंटला दिली जाते. ठीक आहे.
आणि यामध्ये भरपूर असे वैशिष्ट्य आहेत की साईड इफेक्ट काय होत नाही.
तुमचा संपर्क नंबर सांगा आणि पत्ता सांगा पूर्ण.
माझा पत्ता यशवंत हरी देसाई, मुक्काम मानी, पोस्ट पाटगाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. आणि
कॉन्टॅक्ट नंबर.
संपर्क नंबर अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव. आणि त्याच्यात दुसरा असा एक नंबर आहे, हा जर माझा नाही लागला तर बहात्तर शहात्तर डबल झिरो बत्तीस बत्तीस असा दुसरा नंबर आहे. या कुठल्याही संपर्क करू शकताय.
चालेल.
आणखीन मी कुणाला अवश्य संपर्क करायचा असेल तर हो, पोस्टानं सुद्धा तुम्हाला स्पीड पोस्टानं औषध पोचवतील.
औषध पार्सल न देताय का मध्ये?
व्हिडिओ कॉल करून पेशंट जर तुम्ही दाखवला तर इथं यायची पण गरज नाही, पुढ इलाज तुम्हाला स्पीड पोस्टानं सगळी पार्सल मिळू शकते,
कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर औषध मिळेल.
मिळेल. आणि धन्यवाद.
चला तर हा व्हिडिओ तुम्हाला केलेला जर आवडला असेल आणि वनौषध जर आपल्याला पाहिजे असतील, आयुर्वेदिक उपचार आपल्याला जर घ्यायचे असतील तर डिस्प्लेवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतोय आणि अ, या अवश्य तुम्ही एकदा या वनश्री जडीबुटी अ, आपलं जे केंद्र आहे त्याला भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर देखील करा आणि चॅनलशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.